स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन. प्रजासत्ताक दिनानिमित्त नगर येथील सैनिकी परेडमध्ये परेड कमांडर म्हणून केलेल्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल माथेरानच्या समीक्षा किशोर सोनवळे हिचा देशातील नामांकित संस्था असणाऱ्या रमण फाउंडेशनच्या वतीनं सुवर्ण पदक देऊन तिला गौरवण्यात आलं. आपलं शिक्षण पूर्ण करून भारतीय सैन्य दलात अर्थात इंडियन आर्मीमध्ये भरती होण्याचं समीक्षाचं स्वप्न आहे. माथेरानमधील समीक्षा किशोर सोनवळे या सामान्य कुटुंबातील विद्यार्थिनीनं प्राध्यापक शा य गव्हाणकर विद्या मंदिर माथेरानच्या शाळेत आपलं आठवीचं शिक्षण पूर्ण करून तसंच माथेरानच्या स्वरूप संजय कोळी या विद्यार्थ्यानं आपले इयत्ता सहावीचे शिक्षण सेंट झेवियर हायस्कूल येथे पूर्ण करून उर्वरित शिक्षण घेण्यासाठी आपल्या अन्य मित्रांसह सैनिकी शाळेमध्ये म्हणजेच नगर जिल्ह्यातील त्रिमूर्ती पावन प्रतिष्ठान संचालित त्रिमूर्ती शैक्षणिक संकुल येथे प्रवेश घेतला. अगदी माथेरानच्या शाळेपासूनच खेळांमध्ये चमकदार कामगिरी करणाऱ्या समीक्षा आणि स्वरूपला सैन्य भरतीची ओढ लागल्यानं त्यांचे पालक दीपा किशोर सोनवळे आणि दीपाली संजय कोळी यांनी देखील आपल्या मुलांना पुढील शिक्षणासाठी सैनिकी शाळेत पाठवण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार नगर येथील त्रिमूर्ती शैक्षणिक संकुल या सैनिकी शाळेमध्ये अभ्यासाबरोबर नियमित व्यायाम, कवायत आणि सैनिकी अनुशासनाचे प्रशिक्षण घेत खेळामध्ये देखील हे दोन्ही विद्यार्थी नावलौकिक मिळवत आहेत. रायफल शूटिंग सारख्या साहसी खेळात समीक्षा सोनवळे ही आपल्या शाळेचं नेतृत्व करत आपली छाप राज्य आणि राष्ट्रीय पातळीवर उमटवत आहे. तर स्वरूप कोळी हा क्रिकेट या खेळामध्ये ऑलराऊंडर म्हणून आंतरशालेय स्पर्धेत वेगवेगळ्या शहरात जाऊन आपल्या शाळेचं नेतृत्व करतोय. माथेरानचे हे दोन्ही विद्यार्थी आपलं शिक्षण पूर्ण करत असताना भारतीय सैन्य दलात जाण्याचं स्वप्न उराशी बाळगून आहेत. यासाठी त्यांचे पालक देखील त्यांना तेवढेच प्रोत्साहन देत आहेत. तर कालच संपन्न झालेल्या प्रजासत्ताक दिनी नगर येथील त्रिमूर्ती पावन प्रतिष्ठानच्या मैदानात सैनिकी परेडमध्ये माथेरानच्या स्वरूप कोळीनं फ्लाईट कमांडर म्हणून सहभाग नोंदवला होता.
तर माथेरानची सुकन्या समीक्षा सोनवळे हिनं संपूर्ण निशाण फ्लाईटचं परेड कमांड म्हणून नेतृत्व करताना चमकदार कामगिरीनं उपस्थित मान्यवरांची मनं जिंकली आहेत. रमण फाउंडेशन इंडिया या संस्थेचं नेतृत्व आपल्या देशाचे राष्ट्रपती स्वर्गीय जे पी अब्दुल कलाम यांनी केलं होतं. अशा रमण फाउंडेशन इंडिया या संस्थेच्या वतीनं प्रजासत्ताक दिनाच्या बहारदार कार्यक्रमावेळी समीक्षा किशोर सोनवळे हिनं परेड दरम्यान सहभागी झालेल्या एकूण एक हजार चोवीस विद्यार्थ्यांमधून आठ स्क्वॉड्रन आणि बत्तीस फ्लाईटचं नेतृत्व अर्थात परेड कमांडर म्हणून स्वीकारलेली जबाबदारी तिनं उत्तमरित्या पार पाडली. या उत्कृष्ट कामगिरीबद्दल समीक्षाला सुवर्णपदक प्रदान करून तिला गौरवण्यात आलं. यासाठी संपूर्ण माथेरानकर तिच्या या उज्ज्वल यशाकरता अभिमान व्यक्त करतायत. यासाठी समाज माध्यमांवरून समीक्षा आणि तिच्या पालकांवर मोठ्या प्रमाणात अभिनंदनाचा वर्षाव होतोय. Maharashtra News 24 साठी दिनेश सुतार, Matheran.